नमस्कार. मान्सून केरळमध्ये पोहोचल्याची औपचारिक घोषणा हवामान खात्याने केली आहे. साधारणपणे मान्सून दरवर्षी एक जून रोजी केरळमध्ये दाखल होत असतो. यंदा तीन दिवस आधीच त्याने हजेरी लावली आहे. I am डीच्या शास्त्रज्ञांनी सांगितले की सर्व परिस्थितीचे आकलन केल्यानंतर आज केरळमध्ये मान्सूनच्या आगमन झाल्याची घोषणा करण्यात आली आहे. मान्सूनने केरळचा बहुतांश भाग आणि ईशान्येकडील अनेक भाग व्यापला आहे. त्यामुळे पुढील तीन ते चार दिवसात तामिळनाडू आणि कर्नाटकचा काही भाग तसेच उपहिमालयीन पश्चिम बंगाल आणि उर्वरित ईशान्य राज्यांचा समावेश होण्याची शक्यता आहे. अरुणाचल प्रदेश, त्रिपुरा, नागालँड, मेघालय, मिझोराम, मणिपूर आणि आसाममध्ये पाच जून रोजी मान्सून दाखल होणार आहे. हवामानशास्त्रज्ञांनी सांगितलंय की रविवारी पश्चिम बंगाल आणि बांगलादेशातून गेलेल्या चक्रीवादळ रेमलने मान्सूनचा प्रवाह बंगालच्या उपसागराकडे खेचलाय. त्यामुळे मान्सूनचे लवकर आगमन होत आहे. उत्तर पश्चिम भारत आणि दिल्लीत उकाड्यापासून काही प्रमाणात दिलासा मिळण्याची शक्यता आहे. इथे लवकरच रिमझिम पावसासह गडगडाटी वादळाचा अंदाज वर्तवलाय. येत्या दोन ते तीन दिवसात वेस्टर्न डिस्टर्बन्स, पाऊस किंवा वादळ आणि अरबी समुद्राकडून वायव्य भारताकडे वाहणारे नैऋत्य वारे यामुळे तापमानात घट झाली आहे. त्यामुळे लोकांना उष्णतेपासून काहीसा दिलासा मिळणार आहे. गेल्या काही दिवसांपासून संपूर्ण उत्तर पश्चिम भारतात उष्णतेच्या लाटेचा सामना करावा लागत आहे. यंदा राजस्थानच्या चुरूमध्ये कमाल तापमान पन्नास अंश सेल्सिअसच्या पुढे गेलंय. भारतात अनेक ठिकाणी तापमान पन्नास अंशाच्या जवळ पोहोचलंय. नवीन अपडेट मिळवण्यासाठी दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.